पालघर विधानसभा मतदारसंघामधनं महायुतीमधून भाजपचे राजेंद्र गावित आणि शिवसेनेच्या वैदेही वाढाण यांच्या नावाची चर्चा सुरू असतानाच शिवसेना उबाठा गटामधून मात्र 5 नावांची चर्चा सुरू झालेली आहे. तिथे उमेदवारांची गर्दी ही वाढलेली दिसते, त्यामुळे तिकीट नेमकं कोणाला मिळणार याची चर्चा आता जोर धरू पाहत आहे. सध्या तरी भारती कामडी, जयेंद्र दुबळा, दिनेश तारवी, पिंटू गहला, विजय जाधव या 5 नावांची चर्चा ही मतदारसंघामध्ये आहे. त्यामध्ये भारती कामडी यांचं तिकीट जवळपास फिक्स आहे असं बोललं जातं. म्हणजे भारती कामडी सध्या या फार्मामध्ये आहेत. विनायक राऊत यांचा हात त्यांच्या डोक्यावर आहे आणि त्याच्यासाठी मातोश्रीवर त्यांच्या शब्दाला मान आहे. पालघर उबाठामध्ये भारती कामडी यांचं आता वर्चस्व आहे. विनायक राऊत यांच्यामुळं त्यांना बऱ्यापैकी मान सन्मान मिळतोय. खरं तर त्यांच्याच नावाची सध्या चलती सुरू आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भारती कामडी यांच्या नावाला प्रचंड विरोध होता. म्हणजे शिवसैनिकांची, पदाधिकाऱ्यांची पथकच्या पथकं मातोश्रीवर जात होती. कोणत्याही परिस्थितीमध्ये भारती कामडी यांना तिकीट देऊ नका असं कानी कपाळी आरडून ओरडून पदाधिकारी सांगत होते. मात्र कोणाचंही जुमानलं नाही आणि भारती कामडी यांनाच विनायक राऊत यांच्यामुळे तिकीट मिळालं आणि भारती कामडी यांचा दारुण पराभव झाला. म्हणजे खरं तर पूर्ण महाराष्ट्रभर किंबहुना देशभर महायुतीच्या विरोधात लाट असताना पालघरमध्ये मात्र तिथे महाविकास आघाडीने आपली सीट गमावली. ती का गमावली याची कारणं त्याच्यानंतर चर्चिली गेली. मात्र त्याचा फटका हा शिवसेनेलाच बसला. म्हणजे भारती कामडी यांचा पराभव का झाला त्याची कारणमीमांसा करताना खरं तर निवडणुकीच्या आधीच पदाधिकाऱ्यांनी सगळं काही मातोश्रीवर सांगितलं होतं. आता ते न ऐकता तिकीट दिलं आणि त्याचा परिणाम जो व्हायचा तो झाला. तो झाल्यानंतर शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांवर कारवाई केली गेली. म्हणजे भारती कामडी यांच्या विरोधात जे पदाधिकारी मातोश्रीवर गेले होते त्यांच्या विकेट घेतल्या गेल्या. म्हणजे भारती कामडी यांची उबाठामध्ये किती चालते याचं ते उत्तम उदाहरण होतं. म्हणजे खरं तर त्यावेळचे जिल्हा प्रमुख विकास मोरे आणि राजेंद्र पाटील या दोघांना घरी बसवण्यात आलं. ज्यावेळेस शिवसेना फुटली शिवसेनेचे दोन भाग झाले त्यावेळेस विकास मोरे, राजेंद्र पाटील आणि यांच्यासारख्याच असंख्य निष्ठावंतांनी उबाठा ही सावरून धरली होती. पालघरमध्ये बऱ्यापैकी उबाठा जिवंत ठेवली होती. मात्र भारती कामडी यांचा पराभव झाल्यानंतर भारती कामडी यांनी आपलं वजन वापरत या दोन्ही जिल्हा प्रमुखाला घरी बसवलं आणि आपल्या मर्जीतील अजय ठाकूर आणि अनुप पाटील या दोघांची वर्णी लावून घेतली. अनेक पदाधिकारी बदलले, तिथे आपले समर्थक आणले. त्याच्यामुळं पालघर विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेमध्ये प्रचंड असंतोष आहे. भारती कामडी यांना तिकीट देऊ नये, आजही हे पदाधिकारी जरी बदलले असले तरी उरलेल्या पदाधिकाऱ्यांची तीच मागणी आहे की भारती कामडी यांना तिकीट देऊ नका, मात्र भारती कामडी यांनाच तिकीट मिळेल असं सांगण्यात येतं. भारती कामडी यांचं विधानसभेतील तिकीट फिक्स आहे असं समजल्यानंतर शिवसेनेचं एक शिष्टमंडळ मातोश्रीवर गेलं होतं. उद्धव ठाकरे यांनी या शिष्टमंडळाला वेळ दिली, त्यांच्याशी चर्चा केली, प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेतलं. प्रत्येकाने सांगितलं की भारती कामडी या उमेदवार असतील तर त्या पडतील, पराभूत होतील, आम्ही काम करणार नाही, आम्ही राजीनामे देऊ. त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी त्यांच्याशी व्यक्तिशः चर्चा करून सांगितलं की जेव्हा तिकीट ठरवायची वेळ येईल तेव्हा मी तुम्हाला विचारेन, तुमच्याशी चर्चा करूनच निर्णय घेईन. तर तो उद्धव ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वीही आधीच्या शिष्टमंडळाने तेच सांगितलं होतं की तुमच्याशी चर्चा केल्याशिवाय मी निर्णय घेणार नाही. मात्र त्यावेळेस भारती कामडी या लादल्या गेल्या. आत्ताही तोच प्रकार होईल असं सांगण्यात येत आहे, कारण विनायक राऊत <clears throat> यांचा वरदहस्त हा भारती कामडींवर आहे. उद्धव ठाकरेंनी पालघर जिल्ह्याची जबाबदारी ही विनायक राऊत यांच्यावर दिलेली आहे आणि विनायक राऊत हे भारती कामडी यांनाच तिकीट दिली असं सांगितलं जात आहे. त्याच्यामुळे शिवसेना विधानसभा मतदारसंघ पालघर येथे बंड होणं हे अटल आहे. तिथे मोठ्या प्रमाणावर दुफळी माजेल आणि त्याचा फायदा विरोधकांना होईल. खरं तर विरोधकही देव पाण्यात ठेवून बसलेत की आपल्यासमोर जो उमेदवार येईल तो भारती कामडीच असावा. पण भारती कामडी यांची चर्चा पालघर लोकसभा निवडणूक हरल्यानंतरची झाली ती अत्यंत वाईट अशी झाली. म्हणजे नको त्या गोष्टी चर्चिल्या गेल्या. पैशांचा मुद्दा होता, आणखीनही बरेचसे मुद्दे होते, त्यांचा पराभव का झाला याचीही कारणं सांगितली गेली. आणि तीच चर्चा जिवंत असताना किंबहुना त्या चर्चेला जोर धरत असताना पदाधिकारी बदलले गेलेत, त्यामुळे नाराजी आहे आणि ह्या उमेदवार नकोत असं सांगितल्यानंतरही जर तो उमेदवार दिला गेला तर उबाठामध्ये मोठी फूट पडेल आणि त्याचा फायदा विरोधकांना होईल आणि म्हणून भारती कामडी यांनाच तिकीट मिळावं यासाठी आता विरोधकही प्रयत्नशील असं सांगितलं जातं. पालघर विधानसभेमध्ये बराचसा भाग म्हणजे जवळपास 1/3 भाग हा डहाणूचा येतो, म्हणजे डहाणू तालुक्यातला येतो. पालघर विधानसभा असली त्याच्यामध्ये बराचसा भाग हा डहाणू तालुक्याचा आहे आणि म्हणून डहाणू तालुक्यातील उमेदवारांना यावेळेस उमेदवारी द्यावी याच्यासाठी तिथले उमेदवार हे प्रयत्नशील आहेत. काशीनाथ चौधरी हे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे, ते शिवसेना उबाठामध्ये प्रवेश करून तिथे तिकीट मिळवण्याच्या तयारीत आहेत. त्याची कुणकुण शिवसेनेला लागल्यानंतर काल परवा जो विनायक राऊतांनी मेळावा घेतला होता त्या मेळाव्यामध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आपल्याच कार्यकर्त्याला, मग तो कोणीही असो, त्याला उमेदवारी द्या, पण बाहेरचा उमेदवार लादू नका. म्हणजे काशीनाथ चौधरी यांनाही तिथे आता विरोध झालेला दिसतो. म्हणजेच काशीनाथ चौधरी बाहेरचे नको. आणि मग उरलेले जे चार आहेत त्याच्यामध्ये पिंटू गहल आहेत, दिनेश तारवी आहेत, जयेंद्र दुबला आहेत, विजय जाधव आहेत. म्हणजे जयेंद्र दुबळा यांचं नाव सध्या सगळ्यात आघाडीवर आहे. म्हणजे जयेंद्र दुबळा आणि दिनेश तारवी यांच्यापैकी कोणाला तरी उमेदवारी मिळावी असा प्रयत्न हा सामान्य शिवसैनिक करतोय. प्रत्यक्षात मात्र भारती कामडी या बाजी मारून जातील, भारती कामडी यांनाच विधानसभेचं तिकीट मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येते.